अर्जुन आणि श्रीकृष्ण चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का घडतं एकदा अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडते तर वाईट लोक आनंदी असतात अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले माणूस जसे विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही परंतु अज्ञानामुळे त्याला सत्य समजू शकत नाही अर्जुनाला कृष्ण काय बोलत होते हे समजलेच नाही श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले पार्था मी तुला एक कथा सांगतो ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते निसर्ग प्रत्येकाला स्वतःच्या मार्ग निवडण्याची संधी देतो आत्ता तो मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माचा कथेची सुरुवात करताना श्रीकृष्ण म्हणाले एका शहरात दोन पुरुष राहत होते एक माणूस व्यापारी होता ज्याच्या जीवनात धर्माला खूप महत्त्व होते तो उपासनेवर विश्वास ठेवत होता तो दररोज मंदिरात जात होता आणि दानधर्मही करत होता आणि दररोज देवाची पूजा करत होता दुसरीकडे दुसरा व्यक्ती पूर्णपणे विरुद्ध होता तो दररोज मंदिरात जात असे परंतु पूजा करण्यासाठी नाही मंदिराच्या बाहेरून चपल्या चोरत असे दानधर्म आणि धर्माशी त्याचा काहीही संबंध नव्हता काही वर्षानंतर एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता त्यावेळी मंदिरात पुजाऱ्यांशिवाय कोणीच नव्हते हीच योग्य संधी आहे असे समजून त्याने मंदिराचे पैसे चोरण्याचा प्रयत्न केला पंडिताची नजर चुकून मंदिरातील सर्व पैसे चोरले त्याचवेळी तो व्यापारीही मंदिरात आला दुदैवाने मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला तेथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदाम मारहाण केली कसा तरी तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला पण दुदैवाने त्याला तिथेही चोरले नाही धावत असताना मंदिराबाहेर त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि तो जखमी झाला मग व्यापारी लंगडू लागला आणि वाटेत त्याला मंदिरातून पैसे चोरलेल्या माणसाला भेटला तो चोर म्हणाला आज माझे नशीब चमकले मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले हे सर्व पाहून त्या व्यापाऱ्याला खूप वाईट वाटले आणि त्याने घरातील सर्व देवाची चित्रे काढून टाकली दोघेही काही वर्षांनी मरण पावले मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजाकडे पोचले आणि त्या सत्पुरुष असलेल्या व्यापाऱ्याने समोर चोराला पाहिले त्याला खूप राग आला त्याने संतापून यमराजांना विचारले मी नेहमी सत्कर्म करत होतो दानधर्मावर विश्वास ठेवला त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदना झाल्या आणि या व्यक्तीने नेहमीच वाईट कृत्य केली तरीही याला नोट्यांनी भरलेला बंडल मिळाला असा भेदभाव का यावर यमराज म्हणाले तुझा गैरसमज आहे ज्या दिवशी तुझा अपघात झाला तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू झाला नाही तुला फक्त किरकोळ दुखापत झाली तुला या दृष्ट चोराबद्दल जाणून घ्यायचे आहे खरं तर याच्या नशिबात राजयोग होता पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचे रूपांतर फक्त पैशाच्या गाठोड्यात झाले कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला आत्ता मिळाले आहे का देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात खरे नाही देव आपल्याला कोणत्या स्वरूपात काय देतो हे माणसाला समजत नाही पण जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर देवाची कृपा तुमच्या पाठीशी असते म्हणूनच आपण आपल्या चांगल्या कर्मामध्ये बदल करू नये कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मात मिळते म्हणूनच माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे कारण श्रीकृष्णाने गीतेतही सांगितले आहे की कोणतेही कर्म व्यर्थ जात नाही मग ते चांगले असो वा वाईट